Alibag तालुक्यातील चोंढी इथे संगणक प्रशिक्षण केंद्रावर हल्ल्या प्रकरणात तब्बल एकवीस जणांना शिक्षा झाली. या प्रकरणातून निर्दोष मुक्तता झालेल्या चारपैकी एका तरुणाचा अचानक मृत्यू झालाय. त्याच्यावर आज एकतीस ऑक्टोबर रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. न्यायालयातून निर्दोष सुटला पण नियतीनं गाठलं असंच काहीसं म्हणायची वेळ आली. अकरा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी ही घटना घडली होती. alibag तालुक्यातील चोंढी नाक्यावर व्हीटेक कम्प्युटर सेंटरमध्ये हा प्रकार घडला होता. रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम आणि त्यांच्या सहकार्यांनी क्लास चालक रुपाली थळे, त्यांचे पती विजय थळे तसंच त्यांचे नातेवाईक साथीदारांवर घातक शस्त्रांनी हल्ला चढवला. या प्रकरणी मांडवा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात छोटम यांच्यासह एकूण एकवीस जणांना alibag येथील सत्र न्यायालयानं दोषी ठरवत सात वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. तर नितेश गुरव, सुजित माने, गणेश साळुंखे, उमेश खेडेकर या चार जणांची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. निर्दोष सुटका झाली म्हणून नितेश गुरव हा तरुण खूप खुश होता. संध्याकाळी तो घरी परतला. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास त्याला अस्वस्थ वाटू लागलं म्हणून घरच्यांनी त्याला चोंढी येथील रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. नितेश याला हार्ट अटॅक आल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्याच्यावर शुक्रवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. एका प्रकरणात तेरा वर्ष झगडल्यानंतर नितेशला न्यायालयानं निर्दोष मुक्त केलं होतं. मात्र त्याचा आनंद फार काळ टिकला नाही. सुटल्यानंतर अवघ्या काही तासातच त्याच्यावर नियतीनं घाला घातला.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.